श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या Threads and Buttons या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज तुम्हाला मागे मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता, आपल्या साडी खालची पेटीकोट असतात ना, त्याची उंची कशी कमी करायची तो एक प्रकार दाखवला. आणि आजचा एकदम साधा सिंपल प्रकार दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा हा वरचा निळ्या रंगाचा पेटीकोट आहे ना, या उंचीचा हा खालचा पिवळा कमी करायचा, एवढी उंची आपल्याला कमी करायची आहे. तर मग आपण तेव्हा कसे ते पाच इंच घेऊन मग दीड दीड इंच असे तीन इंच कमी केला होता. आता साधारण काय करायचं, ही जी पट्टी आहे ना, ह्या पट्टी एवढ्याच बरोबर ही पट्टी अशी फक्त वाळून घ्यायची, म्हणजे बरोबर त्या या उंचीचा येईल. असा एकदम साधा सिंपल शिवण्याची ही पद्धत आहे उंची कमी करण्याची. चला तर मग बघू आपण ही उंची कशी कमी करायची ते मी शिवून दाखवते तुम्हाला. हा उलट भाग ठेवायचा असा आणि पट्टी फक्त एवढी कमी करायची, जेवढी उंची आपल्याला एवढी कमी करायची तेवढी वा-, वाळवून घ्यायची. अशी ही संपूर्ण घेराची पट्टी खालून अशी ही वाळवून शिवून घ्यायची अशी. आणि अशी मध्ये थोडी बारीक चून येते ना, तर अशी बारीक चून घेऊन घ्यायची अशी. हे बघा, अशा प्रकारे आपल्या संपूर्ण घेराची ही उंची कमी झालेली आहे. घेराची जी उंची आहे ना, ही कमी करून शिवून झालेला आहे. हे बघा, हे बरोबर या निळ्या उंचीचा हा पिवळा पेटीकोट झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. आणि घेर पण एकदम कमी जास्त होत नाही, अशी व्यवस्थित वाढली तर. बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे असेच मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.